सांगलीच्या शामरावनगर परिसरात हातगाड्यावर खेळणाऱ्या मुलांना शिवीगाळ केल्याचा जाब विचारल्याच्या रागातून एकाच दगडाने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी गुलाब हसन तांबोळी वय वर्ष पन्नास राहणार शामराव नगर SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित समीर राजसाहेब मिस्त्री वय वर्ष तेवीस राहणार SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुलाब तांबोळी हे आपल्या कुटुंबियांसह शामराव नगर येथील तिरंगा चौक येथे राहतात. सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास संशयित समीर मिस्त्री यांनी हातगाडा तयार करून घरासमोर लावला होता. लहान मुले या हातगाड्यावर बसून खेळत होती. यावेळी समीर मिस्त्री हे त्या मुलांना शिवीगाळ करत असताना तांबोळी समजावून सांगत होते. त्यावेळी मिस्त्री यांनी त्या ठिकाणी पडलेला दगड मारून तांबोळी यांना जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर तांबोळी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित समीर मिस्त्री यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.